ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुणे शहरातील प्रसिद्ध उद्योजक गौतम पाषाणकर मागील आठ दिवसांपासून बेपत्ता असून गौतम पाषाणकर यांचं अपहरण झाल्याची शक्यता त्यांचे चिरंजीव कपिल पाषाणकर यांनी व्यक्त केली आहे. तसंच या संपूर्ण प्रकरणाला राजकीय वळण असल्याचं देखील बोललं जातंय. वडिलांच्या अपहरणामागे राजकीय कनेक्शन असल्याचा आरोपच मुलगा कपिलनं केलाय. तसंच ती व्यक्ती कोण हेही कपिल यांनी पोलीस आयुक्तांना सांगितल्याचं ते म्हणाले.
हे जे व्यक्ती आहे, स्पेशल स्पेशली तो जो एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीबद्दल मी पोलिसांना सांगितलं होतं. पोलीस त्यांना बोलून किंवा काही चौकशी नाही करू शकत, तर यांना एक कुठेतरी दबाव असेल असं डेफिनेटली मनात येतं आमच्या ॲज अ फॅमिली. राजकीय व्यक्ती म्हणजे डायरेक्ट राजकीय व्यक्ती नाही आहे, ते एका राजकीय व्यक्तीशी असोसिएटेड आहेत. आत्ता मला कोणावर आरोप प्रत्यारोप करण्यात काही इंटरेस्ट नाही आहे, कारण मला आत्ता माझे वडील पहिले परत पाहिजे. तुम्ही जर चौकशीला बोला आणि बोलवलं आणि तीन तीन दिवस तुम्ही येत नाही, ह्याचा अर्थ काहीतरी कुठेतरी दबाव असल्याशिवाय तुम्ही एवढं पोलिसांना तीन दिवस थांबू नाही शकत.